ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
32 वर्षांनंतर एकत्र येण्याचा योग, महात्मा फुले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 1993 मध्ये शिकणाऱ्या इयत्ता 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा 32 वर्षांनंतर एकत्र येण्याचा एकमेव योग दिनांक 31 मे रोजी शनिवारी आल्याने स्नेहसंवाद मेळावा मोठ्या उत्साहात अहमदपूर येथील hotel Krishna function hall, Malegaon Khurd road, Ahmadpur येथे संपन्न झाला.
पहिल्यांदा अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचं पूजन व पुष्पहार घालून जयंती साजरी करण्यात आली. वर्गातील मित्रमैत्रिणींना मानाचा फेटा बांधून आठवणींना उजाळा देत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वामनराव सूर्यवंशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोहकरे सर, किशोर काका सांगवीकर, खंदाडे सर, बालाजी ढगे, बावलगाव येथील महिला सरपंच सौ शिल्पा धनशेट्टे, बालाजी चावरे, धर्मराज चावरे आदी उपस्थित होते. काय होती झाडी, काय होती वाकडी तिकडी पाऊलवाट, कशी होती महात्मा फुले विद्यालय वर्गातील वादावादी, शिक्षकांनी मारलेल्या छड्या, त्यावेळच्या आठवणींना उजाळा देत अनेकांनी मनोगत व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.